राज्याच्या राजकारणात आज मोठी घडामोड घडली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे मातोश्रीवर दाखल झाले. मागील काही महिन्यांपासून उद्धव आणि राज ठाकरे हे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. मात्र राज यांनी उद्धव यांची मातोश्रीवर भेट घेत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. राज आणि उद्धव ठाकरे यांच्यात मातोश्रीवर जवळपास वीस ते पंचवीस मिनिटे चर्चा झाली, याची माहिती समोर येत आहे. त्रिभाषा सूत्रे सक्तीचा जी आर निर्णय मागे घेतल्यानंतर मराठी विजय मेळावा साजरा करण्यात आला. या मेळाव्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जवळपास वीस वर्षानंतर राजकीय मंचावर पहिल्यांदाच एकत्र आले. त्यानंतर आज उद्धव ठाकरे यांचा पासष्टावा वाढदिवस. उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर शिवसैनिकांची गर्दी उसळली आहे. त्यातच आज राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जात उद्धव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात मातोश्रीवर चर्चा झाली.